देशामध्ये सध्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि सगळ्याच राजकीय पक्षांकडून प्रचाराची रणधुमाळी देखील उडताना दिसते. रोड शो, मोठमोठ्या सभा, बाईक रॅली हर प्रकारे मतदाराला आकर्षित केलं जाते आणि त्याच्यावर आश्वासनांची खैरात केली जाते. मात्र हे सगळं करण्यासाठी या पक्षांकडे एवढा मोठा पैसा येतो कुठून? सामान्यांना पडलेला हा प्रश्न आता सुप्रीम कोर्टाला देखील पडलाय.
जागरूक मतदारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. देशभक्तीच्या गप्पा मारणारे, भ्रष्टाचाराविरुद्ध मोठमोठ्या बाता मारणारे, काळ्या पैशांविरुद्ध मोहीम छेडणारे कसे वागतात बघा. राजकीय पक्षांची दुकानं चालतात कशी? फाईव्ह स्टार हॉटेलातले कार्यक्रम, लाखोंच्या जंगी सभा, रोड शो, बाईक रॅली, पत्रकार परिषदांसाठी पैसा येतो कुठून? कोण आहेत देणगीदार? तुम्ही कधी कुठल्या पक्षाला देणगी दिलीये का? देणगीदार का देतात देणग्या? देणग्यांच्या बदल्यात त्यांना काय मिळतं? सामान्यांना पडलेली चिंता आता सुप्रीम कोर्टालाही पडली आहे. देशात तीन हजार राजकीय पक्ष, कशी चालतात त्यांची दुकानं? त्यांच्या आर्थिक व्यवहारांवर नियंत्रण कसं आणणार? निवडणुकीतील काळ्या पैशांचा वापर कसा थांबवणार?
राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांमध्ये पारदर्शकता राहावी यासाठी मोदी सरकारनं इलेक्टोरल बॉन्डची योजना सुरू केली. मात्र आता या बॉन्डच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा केला जात असल्याचा आरोपही केला जातो आणि त्यामुळेच या बॉन्डच्या माध्यमातून मिळणाऱ्या देणग्यांचा सर्व तपशील तीस मे पर्यंत सादर करावा असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. कोर्टाच्या आदेशानं केंद्र सरकारला देखील मोठा झटका बसलाय.
इलेक्टोरल बॉन्डवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय. तीस मे पर्यंत निवडणूक आयोगाला देणग्यांचा तपशील द्या. सुप्रीम कोर्टाचे सर्व राजकीय पक्षांना आदेश. पंधरा मे पर्यंतच्या देणग्यांचा तपशील देण्याचे आदेश. निवडणुकीत काळ्या पैशाला घालणार आळा. electoral bond म्हणजे निवडणूक रोख्यांवर सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी झाली. त्यानुसार तीस मे पर्यंत प्रत्येक राजकीय पक्षानं या बॉन्डद्वारे मिळालेल्या देणग्यांची सगळी माहिती निवडणूक आयोगाला देणं गरजेचं असल्याचं सांगितलंय. पंधरा मे पर्यंत मिळालेल्या देणग्यांबाबत सगळी माहिती एका बंद लिफाफ्यात तीस मे पर्यंत सादर करण्याचे आदेश दिलेत.
कोर्टाचा हा निर्णय अंतरिम असून लवकरच यावर अंतिम सुनावणी केली जाईल. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म या एनजीओनं इलेक्टोरल बॉन्डच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह उभारत ही याचिका दाखल केली. कोर्टाच्या निर्णयावर एडीआरचे वकील जगदीप छोकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ये हमारे पक्ष में मेरे ख्याल में तो नहीं है, क्योंकि इसमें दो दिक्कतें हैं. एक तो जो भी ब्यौरा मिलेगा वो इलेक्शन कमीशन के pass रहेगा, वो जनता के लिए अवेलेबल नहीं है. दूसरी बात यह है कि पॉलिटिकल पार्टियां ये भी कह सकती हैं कि ये बॉन्ड तो हमें एक लिफाफे में बाई पोस्ट आ गया जिसपे भेजने वाले का पता नहीं था, तो हमें तो पता नहीं किसने भेजा है, तो हमें नहीं मालूम, तो फिर कुछ पता ही नहीं लगेगा किसी को.
इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय? इलेक्टोरल बॉन्ड एक प्रकारची नोट जी एसबीआय मधून खरेदी करता येते. भारतीय नागरिकत्व आणि एसबीआय मध्ये खातं असणारी व्यक्ती हे बॉन्ड खरेदी करू शकते. एक लाख रुपये देऊन तुम्ही बँकेतून एक बॉन्ड खरेदी करू शकता. नंतर हा बॉन्ड एखाद्या पक्षाला देणगी स्वरूपात देऊ शकता. पंधरा दिवसाच्या आत संबंधित पक्ष बँकेत जाऊन पैसे काढू शकतो. हे बॉन्ड एक हजारापासून एक कोटीपर्यंत विविध किमतीचे असतात. इलेक्ट्रॉल बॉन्डवर कोणताही व्याज आकारला जात नाही. बॉन्डच्या माध्यमातून देणगी दिल्यास संबंधित व्यक्तीची माहिती फक्त एसबीआय जवळ राहते. कुणी कुणाला देणगी दिली याबाबत इतरांना अथवा राजकीय पक्षांना माहिती मिळत नाही. हे बॉन्ड कोणत्याही पक्षाच्या प्रचार निधीसाठी दान म्हणून देऊ शकतो. I T रिटर्न्समध्ये तुम्ही कोणाला बॉन्ड दिले, कोणाकडून घेतले हे सांगण्याची गरज नाही. या योजनेचा सर्वाधिक लाभ दोन हजार सतरा दोन हजार अठरा मध्ये भाजपला झालाय. दोनशे दहा कोटींचे चौऱ्याण्णव पूर्णांक पाच टक्के इलेक्ट्रॉल बॉन्ड या पक्षाला दान म्हणून मिळालेत.
भाजपा के ऊपर पूरा पूरा दायित्व है, क्योंकि करीब करीब सारे बॉन्ड भाजपा को ही मिले हैं. उनको बताना है ये एक एक electoral bond, ये दो हज़ार करोड़ के इलेक्टोरल electoral bond किन कंपनियों ने उनको दिए, और फिर ये राज खुलेगा कि इन कंपनियों को क्या क्या फायदा भाजपा सरकार से मिला.
हे मागची जी सिस्टम होती, कॅश घेण्याची सिस्टम जी होती, त्यापेक्षा जास्त पारदर्शी आहे. आणि जर निवडणूक आयोग कुठली असली व्यवस्था करत असेल जे बॉन्डपेक्षा सुद्धा जास्त पारदर्शी असेल तर भाजप त्याचं स्वागत करणार. हा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे त्याबद्दल भाजपचा जो काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचं भाजप स्वागत करते. पारदर्शी ही निवडणुकीत जे काही पैसे येतात किंवा कुठल्या पक्षाला जे पैसे येतात ते पारदर्शी रीतीने आले पाहिजे, याचे आम्ही समर्थक आहोत.
चुनाव आयोग ने भी कहा कि ये गुप्त ज्ञान जो है और गुप्त दान जो है ये क्या है. गुप्त दान जो दे रहे हैं आप, उसका कोई जवाबदेही नहीं है। इस गुप्त दान के अंतर्गत अगर विदेशी कंपनी है, मैं विदेशी कंपनी हूं, ये भारतीय कंपनी है, इस कंपनी को मैं दूं और इस कंपनी के जरिए आगे दूं, तो मैं इस देश के पूरे राजनीतिक ढांचे को नियंत्रित कर सकता हूं। ये अजीबोगरीब चीज सत्तर साल में जिसने सोची नहीं, वो मोदी जी ने ईजाद की है।
राजकीय पक्षांना अर्थसहाय्य करण्यासाठी electoral bond ही योजना सुरू करण्यात आली आहे. अर्थमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत याबाबत माहिती दिली होती.
There would be a significant amount of transparency. Today there is nil transparency when a cash is given. The source of the money is not known, the donor is not known, where it is spent, it is not known. Therefore, at least it will be known. So the donor will be having, uh, his accounts of to how many bonds that he has purchased. The political party will be finding, uh, filing its returns to the Election Commission and thereby indicating how many total bonds it has received, which donor gave to which political party, in order to ensure that the transformation into clean money is proper, uh, it, it takes place smoothly and people are incentivized to give that. That's the only factor which will not be known.
देणाऱ्यांच्या नावाचा उल्लेख नसल्यानं काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांनी संसदेत बॉन्डच्या पारदर्शकतेवर शंका उपस्थित केली होती. तर निवडणूक आयोगानेही इलेक्टोरल बॉन्डवर चिंता व्यक्त केली होती. पारदर्शकतेसाठी देणगीदारांची नावे जाहीर करायला हवीत. या बॉन्डमुळे राजकीय देणग्यांवर गंभीर परिणाम होईल, तसंच यामुळे बेनामी देणग्यांचे मार्ग मोकळे होतील असं म्हटलं होतं. सुप्रीम कोर्टानं या सगळ्या बाजूचा विचार करत हे आदेश दिलेत. सुप्रीम कोर्ट काय म्हणालं? हे बॉन्ड आणण्यामागे राजकारणात येणारा काळा पैसा रोखावा हे उद्दिष्ट आहे. जर निवडणूक निधीबाबत पारदर्शकता आणण्यासाठी हे बॉन्ड सुरू करण्यात आले आणि ते कोणी खरेदी केले हे जर सांगण्यात येणार नसेल तर काळ्या पैशावर अंकुश ठेवण्याचे सगळे प्रयत्न व्यर्थ आहेत. बॉन्डद्वारे निधी जमा करण्याचा निर्णय हा धोरणात्मक निर्णय असून तो घेणाऱ्या सरकारला दोषी ठरवता येऊ शकत नाही. राजकीय पक्षांना देणग्या मिळणं ही काही नवीन बाब नाही. मात्र ज्या प्रकारे काळ्या पैशाचं पांढऱ्यात रूपांतर करण्यासाठी या देणग्यांचा वापर होतो ते भयंकर आहे.
प्रत्येक राजकीय पक्षाला ते बॉन्ड आणि त्याच्याविषयीची इतर माहिती बंद लिफाफ्यात इलेक्शन कमिशनला द्यायचे. महत्वाचं म्हणजे या बॉन्डपैकी सर्वाधिक बॉन्ड हे भाजपकडे आहे, त्यामुळे त्यांना हे अतिशय महत्वाचं असणार आहे की त्यांच्याकडनं कशा प्रकारची माहिती येते. याशिवाय प्रशांत भूषण यांनी देखील आरोप लावलेला आहे की हे बॉन्ड देऊन इतर कंपन्या आपला फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत होते. बघणं महत्वाचं असणार आहे की या बंद लिफाफ्यामध्ये कसल्या प्रकारची माहिती इलेक्शन कमिशनच्या समोर जाते. कॅमेरामॅन विनोद कुमार सह वैशाली टीव्ही नाईन मराठी, दिल्ली.
सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि कालच मतदानाचा पहिला टप्पा देखील पार पडला. आज सुप्रीम कोर्टाचा राजकीय पक्षांच्या देणग्यांवर एक महत्वाचा निर्णय आला. तीस मे पर्यंत सर्वच राजकीय पक्षांना इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळालेल्या देणग्यांचा सर्व तपशील हा निवडणूक आयोगाकडे सादर करायचा आहे. देशातील राजकीय पक्ष देणग्या मिळवण्यात कोटीच्या कोटी उड्डाणं गाठत असताना भाजपनं थेट हनुमान उडी घेतली. गेल्या वर्षभरात देशातील प्रमुख सहा राजकीय पक्षांना एक हजार दोनशे त्र्याण्णव पूर्णांक पाच कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या. यामध्ये एकट्या भाजपला एक हजार सत्तावीस पूर्णांक चौतीस कोटींची देणगी मिळाली आहे. पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
देणग्यांमध्ये भाजपची हनुमान उडी. वर्षभरात मिळाल्या एक हजार सत्तावीस कोटींच्या देणग्या. पन्नास टक्क्यांहून जास्त देणग्या अज्ञात स्रोतांकडून. काळ्या पैशांविरोधात मोहीम उघडणारे देणग्यांचा स्रोत का सांगत नाही? राजकीय पक्षांना नेमकं कोण पैसा पुरवतंय? भारतासारख्या सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशात राजकीय पक्ष चालवणं हे नक्कीच सोपं काम नाही. पक्ष चालवण्यासाठी निधी लागतो. राजकीय पक्ष देणगी वर्गणीच्या माध्यमातून हा निधी गोळा करतात. वर्गणीचे स्रोत हे ज्ञात आणि अज्ञात स्वरूपाचे असतात. निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे वीस हजार रुपयांखालील वैयक्तिक किंवा संस्थात्मक स्तरावरील वर्गणी आणि इलेक्ट्रॉल बॉन्डद्वारे जमा झालेल्या वर्गणीचे स्रोत गोपनीय ठेवता येतात. यालाच अज्ञात स्रोत असं म्हणतात. सर्वच पक्षांकडे जमा होणाऱ्या वर्गणीच्या पन्नास टक्क्यांहून अधिक रक्कम ही अज्ञात स्रोतांकडून आलेली आहे. देणग्या मिळवण्यामध्ये भाजप आघाडीवर आहे. जाणून घेऊया पक्ष, त्यांचे ज्ञात स्रोत, अज्ञात स्रोत आणि एकूण. भाजप चारशे त्र्याहत्तर पूर्णांक शहाण्णव ज्ञात स्रोत, तर अज्ञात स्रोत आहेत पाचशे त्रेपन्न पूर्णांक अडोतीस आणि एकूण आहेत एक हजार सत्तावीस पूर्णांक चौतीस. काँग्रेसचे ज्ञात स्रोत आहेत एकोणऐंशी पूर्णांक तेवीस, तर काँग्रेसचे अज्ञात स्रोत आहेत एकशे एकोणीस पूर्णांक एक्क्याण्णव. काँग्रेसचे एकूण स्रोत आहेत एकशे नव्याण्णव पूर्णांक पंधरा.
गेल्या काही वर्षातील वाढलेला निवडणूक खर्च आणि पक्षांना मिळणाऱ्या कोटीच्या कोटी देणग्या म्हणजे या काळ्या पैशाचंच रूप असल्याचं दिसून आलं. टीव्ही नाईननं केलेल्या ऑपरेशन खासदार या स्टिंगमध्ये सुद्धा या निवडणुकीमध्ये कसा काळ्या पैशांचा वापर केला जातो हे देखील आम्ही उघड केलं होतं.
निवडणुकीत काळ्या पैशांचा सर्रास वापर. टीव्ही नाईनच्या ऑपरेशन खासदारमधनं समोर आलं वास्तव. राजकीय पक्षांना मिळतात कोटींच्या कोटी देणग्या. देणग्यांच्या माध्यमातून काळा पैसा होतोय पांढरा. खासदारांचं वास्तव उघडकीस आणूनही कारवाई नाही.
निष्क्रिय यंत्रणांना कधी येणार जाग? टीव्ही नाईननं केलेल्या ऑपरेशन खासदारमध्ये बड्या राजकीय पक्षांचा खरा चेहरा समोर आला होता. एकेका मतदारसंघासाठी सात ते आठ कोटींपासून पंधरा कोटींपर्यंतचा खर्च केला जात असल्याचं हे खासदार स्वतःच्या तोंडानं सांगताना दिसत होते.
कितना एक्सपेंसेस आपका हो गया था? लगभग दस करोड़ रुपए हो गया था।
हाँ, दस करोड़
ठीक, मतलब वो तो अलग बात है कि लोगों ने आपको फंड दिया।
हाँ, वो हमारे समाज के लोग भेजते फंड और पक्ष भी
हाँ, अच्छा अच्छा अच्छा। और बिजनेस मैन जो भी आप जुड़े होंगे वो भी हेल्प करते होंगे आप।
हाँ, वो
तो मतलब अब सबसे ज्यादा खर्चा किस चीज में आया था सर आपका इसमें?
जैसे बड़े बड़े ऐसे सम्मेलन में अभी खर्चे चालू हो गए हमारा, खर्चे चालू हो गए हमारा।
कितना आ गया
यहाँ देखो लगभग इस समय जाएगा हमारे यहाँ लगभग करीब करीब बारह के आसपास गया था लास्ट,
बारह करोड़ के आसपास।
क्योंकि ट्राइबल क्षेत्र है इसलिए उतना बड़ा खर्चा तो नहीं आता, पर थोड़ा इस समय थोड़ा माहौल कुछ ऐसा है, कांग्रेस की सरकार बन गई तो जाएगा पंद्रह बीस के आसपास जाना चाहिए,
पंद्रह बीस करोड़ के आसपास।
कार्यकर्ता का खर्च बहुत होता है, देश करप्ट हो गया, सबको खाना दो, दारू दो, ये करो,
कैश भी देना पड़ता है। हाँ, दिल्ली आल्सो
नहीं बट नहीं प्रिंटिंग और हाँ हाँ अगर कोई ऑनेस्ट आदमी चला जाए।
दिल्ली
यहाँ भी सभा होती है, जैसे प्रधानमंत्री जी के यहाँ विधानसभा में आए थे तो उनके लाने के लिए हर विधानसभा में तुम आपके दस दस लाख रुपए दिए थे।
जी जी, मतलब हर विधानसभा दस लाख
दस दस लाख रुपए दिए थे यानी भाई, और उनकी फिर गाड़ियों की यहाँ कराओ कराओ
मतलब जो जो लोग जो लोग आते हैं उनको पैसे देना पड़ता है क्या?
गाड़ी की देनी पड़ती है।
ऐकलं? हे खासदार स्वतः सांगतायत की किती खर्च झालाय, त्यांना मिळणाऱ्या देणग्या कशा मिळतात तेही त्यांनी सांगितलं. कोणाला त्यांच्याकडनं संरक्षण हवं असतं, कोणाला कंपनी स्थापन करायची असते त्यासाठी मदत लागते, कोणाला प्रशासकीय कामं करून हवी असतात. प्रत्येक जण आपापल्या फायद्यानुसार राजकीय पक्षांना देणग्या देत असतो.
आप इतने समझ लीजिए ना कि अगले बार यदि पाँच छह करोड़ खर्चा हुआ तो इस बार सात आठ करोड़ खर्च होगा।
खर्च होगा, बिल्कुल सही बात।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.